नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज आठ जानेवारी दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण आजचा तसेच पुढील चार दिवसाचा म्हणजेच नऊ, दहा, अकरा आणि बारा बारा जानेवारीपर्यंतचा हवामान अंदाज पाहणार आहोत. या चार दिवसात कोणत्या जिल्ह्यात हलक्या मध्यम व कोणत्या जिल्ह्यात थोड्याफार क्षेत्रासाठी जोरदार पावसाचा अंदाज आहे हे आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम डब्ल्यू डी होता हा या भागात आलेला आहे, हरियाणा, पंजाब, दिल्ली या भागात. सहसा डब्ल्यू डी हे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर या भागात येतात, पण थोडासा हा उत्तर दिशेने पुढे आलेला आहे. आणि याच डब्ल्यू डीमधून राजस्थान, गुजरात, उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर या भागातून एक कमी दाबाचा पट्टा गेलेला आहे. त्याच्यामुळे या भागात मागील दोन दिवसांपासून ढगाळलेलं हवामान होत होतं आणि आजसुद्धा ढगांची निर्मिती जास्त प्रमाणात होईल. आणि या जिल्ह्यांच्या म्हणजेच कोल्हापूर, सांगली, पुणे, नाशिक, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यांच्या थोड्याफार भागात आज हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. ते आपण पुढे सविस्तरमध्ये पाहणारच आहोत. तसेच कर्नाटकच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे आणि आंध्र प्रदेशपासून तमिळनाडूपर्यंत एक ट्रफ लाईन आहे. तसेच बंगालच्या उपसागरावरून आणि अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो राज्यात चालू आहे. त्याच्यामुळे मध्य महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागात ढगाळलेलं हवामान आजपासून जास्त प्रमाणात होईल आणि याच्यामुळे पुढील दोन ते चार दिवसात राज्यातील थंडीचं प्रमाण हे आणखीन कमी होणार आहे आणि दिवसात तापमानात सुद्धा वाढ होईल, म्हणजे हवेत गरमी दिवसा जाणवेल. त्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच आठ जानेवारीचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर बारा जानेवारीपर्यंतचा. तर आज आठ जानेवारी जी पावसाची शक्यता आहे ती म्हणजे कोल्हापूर, सिंधुदुर्गचे पूर्व भाग, रत्नागिरी पूर्व भाग, रायगड पूर्व भाग, तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, अहमदनगरचे पश्चिम भाग, नाशिक, धुळे, नंदुरबारचे पश्चिम भाग आणि नाशिकचा पण पश्चिम भागच. या भागांचा जो घाटमाथा आहे म्हणजेच डोंगर भाग आहे या भागात ढगांची ॲक्टिव्हिटी जास्त प्रमाणात असेल. त्याच्यामुळे या जिल्ह्यात आज थोड्याफार क्षेत्रासाठी हलका मध्यम पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच असेल. कोकणात सुद्धा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडच्या पूर्व भागात जो घाटमाथा आहे या भागातच कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो. उर्वरित सोलापूर, अहमदनगरचे पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या भागात ढगाळलेलं हवामान, अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता थोडीफार कमीच आहे, तरीसुद्धा जर स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम होऊ शकतो, पण शक्यता या भागात कमी आहे. उर्वरित विदर्भातील हे सर्व जिल्हे गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ हवामान मुख्यत्वे कोरडं राहील, थोडंफार हलके मध्यम ढग कुठेतरी दिसतील, पावसाची शक्यताही नाही आहे. मराठवाडा आणि विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या भागात सुद्धा कुठेतरी हलके मध्यम ढग दिसतील, पावसाची शक्यता या भागातून सुद्धा नाही आहे. त्याच्यानंतर नऊ जानेवारीला सुद्धा सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर या पट्ट्यात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे आणि एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सरसुद्धा होऊ शकते. त्याच्यानंतर कोकण विभागात सिंधुदुर्गचा पूर्व भाग, रत्नागिरी पूर्व भाग, रायगड पूर्व भाग तसेच ठाणे पूर्व भाग या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान होईल आणि जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. त्याच्यानंतर धाराशिव, लातूर, बीड, परभणी, बुलढाणा या भागात हलके मध्यम ढग कुठेतरी दिसतील, पावसाची शक्यता उद्या जास्त प्रमाणात दिसत नाहीये. विदर्भातील हे सर्व जिल्हे नऊ जानेवारी कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यता नाहीये. हवामान मुख्यत्वे कोरडं राहील, हलके मध्यम ढग कुठेतरी दिसतील, पावसाची शक्यताही नऊ जानेवारीला कोणत्याच जिल्ह्यातून नाहीये. त्याच्यानंतर दहा जानेवारीला थोडंफार उत्तर महाराष्ट्र, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे आणि विदर्भ थोड्याफार पावसाचा अंदाज आहे. ते म्हणजे असंच की नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बुलढाणा, जालना, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला या सर्व पट्ट्यात ढगांची निर्मिती जास्त प्रमाणात होणार आहे दहा जानेवारी रोजी आणि कुठेतरी हलका मध्यम आणि कुठेतरी एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सरसुद्धा होऊ शकते. गारपिटीची सुद्धा शक्यता आहे, पण ती नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या पट्ट्यात कुठेतरी झाली तर होऊ शकते, पण शक्यता कमी आहे, अजून हे क्लिअर नाही आहे. आपण पुढील व्हिडिओजमध्ये हे सुद्धा कन्फर्म झालं तर नक्कीच सांगू. याच्यानंतर अहमदनगरचे दक्षिण भाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यात ढगाळलेलं हवामान राहील आणि दहा जानेवारीला हलके मध्यम थेंब कुठे झाले तर होतील. दहा जानेवारीला थोडंफार या भागातील पाऊस कमी होईल, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या भागातील थोडाफार कमी होईल. म्हणजेच मागील दोन दिवसात जो जी ॲक्टिव्हिटी होती ती दहा जानेवारीला कमी दिसणार आहे. याच्यानंतर मराठवाडा अंशतः ढगाळलेलं हवामान राहील, पावसाची शक्यता ही कमी दिसत आहे. म्हणजेच धाराशिव, सोलापूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड या भागात, सोलापूर जिल्ह्यात थोड्याफार पावसाचा अंदाज आहे पुढील दोन दिवसात. दक्षिणेकडील जिल्हा विदर्भातील पावसाची शक्यता ही नाही आहे, अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. त्याच्यानंतर अकरा आणि बारा जानेवारीला राज्यातील वातावरण परत एकदा क्लिअर होण्याचा अंदाज आहे. म्हणजे पाऊस जो आहे तो आज आठ जानेवारी, नऊ जानेवारी, दहा जानेवारी या तीन दिवसात आहे. वेगवेगळ्या विभागातून मागाशी सांगितल्याप्रमाणे अकरा आणि बारा जानेवारी राज्यातील वातावरण हे पूर्णपणे क्लिअर होण्याचा अंदाज आहे. कारण की जी ट्रफ लाईन आहे म्हणजे कमी दाबाचा जो पट्टा आहे हा आत्ता असा सक्रिय आहे आणि नऊ जानेवारीला हा थोडाफार इथे येईल, दहा जानेवारीला असाच या भागातून असेल. त्याच्यामुळे पहिल्यांदा हे जिल्हे सर्व, याच्यानंतर नऊ तारखेला हे जिल्हे आणि दहा तारखेला विदर्भातील हे सर्व जिल्हे या पट्ट्यातून पुढील दोन ते तीन दिवसात पावसाचा अंदाज आहे. तर एकूणच काय, तर आज आठ जानेवारी पाऊस जो आहे तो नंदुरबार, धुळे, नाशिक, कोल्हापूर, सांगली, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरचे पश्चिम भाग आणि जळगावचे पश्चिम भाग या भागातून हलका मध्यम कुठेतरी होऊ शकतो, कोकणाच्या पूर्व भागात सुद्धा. तसेच उद्या नऊ जानेवारीला हा पाऊस थोडाफार या भागातून येईल. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, सोलापूर, बीडचा उत्तर भाग, बुलढाणा आणि या भागातून सुद्धा असेल. नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि कोकणातील पूर्वेकडील भाग. दहा जानेवारीला हा पाऊस उत्तर महाराष्ट्र, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे आणि विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे या भागात असणार आहे आणि पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सा सोलापूर या भागात असणार आहे. अकरा जानेवारी आणि बारा जानेवारी राज्यातील वातावरण हे पूर्णपणे क्लिअर होणार आहे. बाकी हा होता आठ जानेवारी ते बारा जानेवारीपर्यंतचा हवामान अंदाज. याच्यात थोडेसे बदल पण होऊ शकतात, त्यासाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या अपडेट व्हिडिओ रोज टाकतच असतो. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.